नात्यांची किंमत. पत्नीला तिरडीवर ठेवले होते. आजूबाजूला खूप लोकांची गर्दी जमली होती. हवेत एक प्रकारची शांत पण अत्यंत वेदनादायी शून्यता पसरलेली होती. त्या शांततेत फक्त लोकांचे दबलेले हुंदके आणि काही स्त्रियांच्या रडण्याचा आवाज ऐकू येत होता. नवऱ्याचे हृदय धडधडत होते. त्याला श्वास घेणेही कठीण झाले होते. तो थरथरत्या पायांनी आणि जड अंतःकरणाने तिरडीवर शांतपणे झोपलेल्या पत्नीजवळ गेला. तिच्या निष्प्राण चेहऱ्याकडे पाहताच त्याचे संपूर्ण शरीर थंड पडले. पत्नीचा चेहरा अगदी शांत दिसत होता, पण त्या शांततेत त्याला एक भयानकता जाणवली. जणू काही मृत्यूने सगळंच काही संपवलं होतं. त्याच्या मनातील दुःख असह्य झाले आणि तो मोठ्याने हंबरडा फोडून रडू लागला. त्याचे शब्द हवेत विरून गेले. "अगं, तू मला सोडून कशी काय गेलीस? माझ्या एकट्याने काय होईल? मी तुझ्याशिवाय कसा जगू? परत ये ना, प्लीज." त्याचा रडण्याचा आवाज इतका वेदनादायी होता की आजूबाजूचे लोकही गहिवरले. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आले. सगळं वातावरण दुःखात बुडून गेलं होतं. पण अचानक काहीतरी चमत्कारिक घडलं. त्याच्या कानात पत्नीचा अतिशय जवळचा आणि प्रेमळ आवाज आला, "अहो, काय झालं? का रडताय तुम्ही? काही वाईट घडलं का?" तो दचकला आणि घाबरून त्याने डोळे उघडले. भीतीने त्याने आजूबाजूला पाहिलं. पुन्हा तोच आवाज, "माझ्याकडे पहा, शांत व्हा आणि सांगा ना, तुम्हाला काय त्रास होतोय?" त्याचं डोकं सुन्न झालं. त्याला काहीच कळत नव्हतं. तो जागा झाला आणि पाहिलं तर तो स्वतः आपल्या बिछाण्यावर झोपलेला होता. आजूबाजूला गडद अंधार होता. फक्त खिडकीतून पिवळसर रंगाचा एक मंद प्रकाश आत येत होता. त्याचे हृदय खूप जोराने धडधडत होते. त्याने लगेच घड्याळ पाहिलं. रात्रीचे 11 वाजले होते. भयानक स्वप्न पाहून त्याचे शरीर घामाने पूर्णपणे भिजले होते. त्या स्वप्नाचा वेदनादायी अनुभव त्याला अजूनही अस्वस्थ करत होता. त्याने एक मोठा श्वास घेतला आणि चेहऱ्यावर हसू आणून कोणताही विचार न करता पत्नीला मिठी मारण्यासाठी हात पुढे केला. पण पत्नीने त्याला झटकन हटकून दूर केलं. "दूर व्हा माझ्यापासून. मला तुमच्याजवळ यायचं नाही. तुम्ही असं का वागताय?" तो एकदम चकित झाला. पत्नीच्या डोळ्यात राग आणि नाराजी अशा दोन्ही भावना स्पष्टपणे दिसत होत्या. त्याचा आवाज कापरा पाहू लागला. त्याने काळजीने विचारलं, "अगं, काय झालं? तू अशी का बोलतेस? मी काय केलं?" पत्नी अतिशय संतापून आणि दुखावलेल्या आवाजात म्हणाली, "काय विसरलात इतक्या लवकर? 2 तासापूर्वी तुम्ही माझ्याशी किती वाईट भांडलात. जा, तू तुझ्या आईच्या घरी निघून जा. आता कधीही परत येऊ नकोस. तू माझ्या आयुष्यातील ग्रहण आहेस. हे कठोर शब्द तुम्हाला आठवत नाही का?"
नवऱ्याला स्वतःचीच लाज वाटली. त्याने आपले डोके खाली घातले. तो अपराधी असल्यासारखा दिसत होता. थोडा वेळ शांत राहून तो हळू आवाजात म्हणाला, "अगं, मला खरंच माफ कर. राग आला की माणूस काहीही बोलून जातो. माझा हेतू तुला मुद्दाम दुखावण्याचा नव्हता." पत्नीचा आवाज आता थोडा हळू झाला, पण तिच्या बोलण्यात अजूनही मनातील वेदना होती. "तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या बोलण्याने माझ्या मनाला किती मोठ्या जखमा होतात? तुम्हाला वाटतं की रागात बोललेले लगेच विसरले जाते, पण ते वाईट शब्द माझ्या मनात खोलवर रुतून बसतात आणि मी रात्रंदिवस त्याच विचारांनी दुखावली जाते." नवऱ्याचे हृदय एकदम हलके झाले. त्याला लगेच त्याच भयानक स्वप्नाची आठवण झाली. पत्नीची तिरडी, तिचा शांत आणि निष्प्राण चेहरा, त्याची भीती आणि वेदना. तो घाबरून तिचा हात घट्ट धरून म्हणाला, "बस कर. आता यावर जास्त काही बोलू नकोस. तू माझ्यासाठी सगळं काही आहेस. मी तुझ्याशिवाय काहीच नाही. आज स्वप्नात खरंच पाहिलं की तू मला कायमची सोडून गेलीस. त्या विचारानेच माझं हृदय थांबणार होतं." पत्नीच्या डोळ्यात आता थोडीशी सहानुभूती आणि मृदुता दिसली. पण तिचं मन अजूनही दुखावलेलंच होतं. ती म्हणाली, "जर खरंच तुम्हाला माझी एवढी काळजी आहे, तर मग रागाच्या भरात तुम्ही मला इतकं दूर का ढकलून देतात?" नवरा नाराज झाला. त्याला उमगलं की विश्वास पुन्हा मिळवणं आणि तिचं मन जिंकणं सोपं नाहीये. हळूहळू त्याने तिच्या गालावर हात ठेवला आणि अतिशय ठामपणे, गंभीर आवाजात म्हणाला, "मी आज शपथ घेतो, यापुढे रागात असतानासुद्धा तुला कधीही दुखावणारे शब्द बोलणार नाही. आपण एक नवा नियम ठरवूया. कितीही मोठं भांडण झालं तरी रात्री झोपण्याआधी आपण एकमेकांना मिठी मारून झोपू. आपण कधीही एकमेकांवर रागावून झोपणार नाही." पत्नीने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात थोडीशी आशा चमकली. तिला वाटले की आता खरंच बदल होईल. ती म्हणाली, "जर तुम्ही हे वचन खरंच पाळलं, तर आपलं नातं खऱ्या अर्थाने मजबूत होईल आणि टिकेल." त्या रात्री दोघं खूप उशिरापर्यंत एकमेकांशी बोलत राहिले. नवऱ्याने पत्नीचे सगळं दुखावणारे अनुभव शांतपणे ऐकून घेतले. तिचं मन मोकळं झालं आणि तिचा राग कमी झाला. त्याने प्रत्येक गोष्टीसाठी तिची मनापासून माफी मागितली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नवऱ्याने स्वतः बायकोसाठी तिच्या आवडीचा मसाला चहा बनवला आणि तो तिच्यासमोर घेऊन आला. पत्नीला हे पाहून खूप आश्चर्य वाटले. ती आश्चर्यानेच म्हणाली, "अहो, हे काय? तुम्ही आज इतक्या सकाळी लवकर उठून हे सगळं माझ्यासाठी का केलं?" नवऱ्याने हसतमुखाने उत्तर दिलं, आजपासून तुझी प्रत्येक सकाळ मीच गोड आणि आनंददायी करणार आहे. तुला कधीही रडवणार नाही. मी तुझ्या आनंदाची काळजी घेईन." पत्नीच्या डोळ्यात अश्रू आले, पण यावेळेस ते आनंदाचे आणि प्रेमाचे अश्रू होते. हळूहळू त्यांचं नातं बदलू लागलं. त्यांच्यात भांडण झाली, वाद झाले, पण रात्री झोपण्याआधी ते आपला नियम कधीच विसरले नाही. कधीही मोठा राग असला तरी ते नेहमी एकमेकांना मिठी मारूनच झोपायचे. तो छोटासा स्पर्श आणि मिठी सगळा राग आणि गैरसमज दूर करत असे. त्यांचा हरवलेला विश्वास परत आला. घरातील वातावरण आता नेहमीपेक्षा जास्त आनंदी आणि उत्साहाचं झालं. एक दिवस पत्नीने नवऱ्याला प्रेमाने मिठी मारून म्हटलं, "कायम लक्षात ठेवा, आयुष्यात वाद होत राहतात, पण आपण कधीही नाराजी घेऊन झोपू नये. फक्त एक मिठी आणि त्या मिठीत सगळं काही विसरून जायचं." नवऱ्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते, पण हे अश्रू प्रेमाचे आणि सुखाचे होते. त्यांच्या आयुष्यातील छोट्या छोट्या सुखांनी आता एकमेकांच्या समजुतीने त्यांचं नातं अजून घट्ट आणि सुंदर झालं. एका स्वप्नातून आलेल्या धड्याने त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं होतं. कधीकधी नात्यांची किंमत आपल्याला ते हरवल्यावर कळते. नवऱ्याला स्वप्नात पत्नीला गमावण्याची भीती वाटली, तेव्हा त्याला जाणीव झाली की पत्नीशिवाय त्याचे आयुष्य किती निरर्थक आहे. रागाच्या भरात आपण जे काही शब्द बोलतो ते समोरच्या व्यक्तीच्या मनावर कायमस्वरूपी जखमा करतात. बोलून गेलेले शब्द विसरले जातात असे वाटत असले तरी ते मनात खोलवर रुतून बसतात आणि नात्याला कमकुवत करतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.